शिक्षकाचे चारित्र्य पडताळणी होणार, पोलीस यंत्रणेवर भार. गुन्हे दाखल असलेल्या शिक्षकांची चांगलीच धाकधूक वाढली आहे. खुलताबाद बदलापूर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने आता सर्व शिक्षकांच्या चारित्र्य पडताळणीचा निर्णय घेतला आहे. तालुक्यातील सर्व शिक्षकांना चारित्र्य प्रमाणपत्र सादर करण्याकरता आदेशित करण्यात आले आहे, सक्तीचे करण्यात आले आहे. यामुळे पोलीस यंत्रणेवर कामाचा भार आणखी वाढला आहे. गुन्हे असल्याची धाकधूक. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका शाळेत एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली. या संतप्त घटनेने पडसाद राज्यभरात उमटले आहेत. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने निदर्शने केली होती. याची दखल घेत शासनाने राज्यभरातील सर्व शिक्षकांची चारित्र्य पडताळणी पोलीस विभागामार्फत करून घेण्याचे, त्याविषयीचे प्रमाणपत्र सादर करण्याचे सक्तीचे केले आहे. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शिक्षक कामाला लागले दाखल यासंबंधीची ऑनलाईन अर्जासह बाधित पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात येत आहेत. अर्जाची पडताळणी पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येत असल्याचे पोलीस यंत्रणेवर अधिकचा भार पडला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर नसलेल्या शिक्षकांना पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत चारित्र्य प्रमाणपत्र देण्यात येत आहे. गुन्हे दाखल असलेल्या शिक्षकांची मात्र चांगलीच धाकधूक वाढली आहे. गुन्हे समोर आल्यास आपल्यावर कारवाई होईल याची त्यांना भीती वाटत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुनीर शहा, बाजार सवंगी.